T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जाऊया आता मतमोजणी कक्षामध्ये. मतमोजणी कक्षामध्ये या ठिकाणी विसाव्या फेरीमध्ये महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना सहा हजार सत्तर मते मिळालेले आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना चार हजार तीनशे पंच्याण्णव मते मिळालेली आहेत. एकविसाव्या फेरीमध्ये महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना एकवीसशे बेचाळीस मते मिळालेली आहेत, तर विक्रमसिंह सावंत महाआघाडीचे उमेदवार यांना तेराशे चौसष्ट मते मिळाले आहेत. त्यामुळे एकूण महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांना अडतीस हजार पाचशे मताचे लीड मिळालेलं आहे. तर टपाली मतामध्येही महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांनी आघाडी घेतलेली आहे. टपाली मतामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांना नऊशे चौदा मते मिळालेले आहेत, तर विकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना आठशे वीस मते मिळाले आहेत. या ठिकाणी ही चौऱ्याण्णव मताची आघाडी त्यांना मिळालेली आहे. असे एकूण अडतीस हजार पाचशे मताची आघाडी या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी आता पूर्णपणे संपलेली आहे. मतमोजणी जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. एक मतपेटी या ठिकाणी बॅटरी डाऊन झाल्यामुळे त्याची मतमोजणी अजून होण्याची शक्यता आहे. सध्या बाहेर कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष या ठिकाणी सुरू आहे. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालांची मोठी उधळण या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.